Audio Jungle.
सगळ्यांनी असं हे केलं की बाबा, पोलीस डिपार्टमेंटच्या हे जे चाललेलं आहे ते काय फार लोकशाहीला घातक आहे आणि डिपार्टमेंटचं सुद्धा म्हणणं आहे की हे सगळं चाललेलं आहे चुकीचं चाललेलं आहे.
डिपार्टमेंट म्हणजे कुठं?
माझ्या जवळच्या काही लोकांनी सांगितलं, आता काही गोष्टी मी ओपन करू शकत नाही.
सोलापूर, महाराष्ट्र.
नाही नाही नाही, महाराष्ट्रातला हा विषय आहे. पण त्या लोकांची सुद्धा बैठक झाली आणि त्यांनी मला सांगितलं की आमची सगळ्यांची हे झालं आहे आणि सगळेजण आम्ही ह्याच्यात आहोत की आम्हाला वाटत होतं की ही सत्ता 100% 170 180 महाविकास आघाडीचे सीट्स येतील आणि सत्ता चेंज होईल. पण हे जर आकडे बघितल्यानंतर आमचंसुद्धा डोकं चालत नाही, असे एक जबाबदार पोलीस खात्याच्या मोठ्या अधिकाऱ्यांनी सांगितलं मला.
अण्णा, पक्षाची भूमिका?
पक्ष म्हणाले की ठीक आहे, सगळ्यांचे हे घेऊन आम्ही मग तुम्हाला गरज असेल तर आम्ही वकील वगैरेची व्यवस्था करू, असं पक्षाने स्पष्ट सांगितलं आहे. म्हणजे पक्षाच्या वतीने जर लढा द्यायचा असेल तर पक्ष त्याला तयार आहे.
आता सोलापूरच्या निवडणूक आयोग कार्यालयाकडे तुम्ही काय तक्रार केली?
केलेली आहे. आता ते EVMच्या दोनच मशीनचे चेकिंगचं हे दिलं आहे मला. त्याच्या मागचा उद्देश एवढाच होता की त्यांच्याकडनं मला लेखी पत्र अपेक्षित आहे की आम्ही असलेले मतदान मोजणार नाही, आम्ही फक्त तुम्ही त्याला काय म्हणतात, सकाळी आपण ट्रायल घेतो ना,
Mock polling.
Mock poll.
Mock poll पद्धतीनेच आम्ही तुमच्या आता हे तुम्ही जे काही जेवढे पैसे भराल ते मॉकपोल पद्धतीनेच आम्ही मोजणी करणार आहे. ते मला लेखी पाहिजे, जे कोर्टात मला त्याचा उपयोग होणार आहे.
दिले का द्यायचं?
नाही, आता मी अर्ज दिला आहे त्यांच्याकडे, एक दोन दिवसात त्याचं उत्तर. आज लास्ट डेट होता, मी कालच सगळं सबमिट केलेलं आहे. आणि शिवाय सगळ्या बूथचे हे मागितले, काउंटिंग हे ते वगैरे सगळ्या बाकीच्या काही गोष्टी जे आम्हाला पक्षाने सांगितलं होतं त्या त्या गोष्टी मागणी केलेल्या आहेत वेळेत. त्यामुळे आता 2-4 दिवसात त्यांचे उत्तरं येतील. ते आल्यानंतर मग आम्ही पुढची स्टेप घेणार.
आता तुम्ही किती पैसे भरला त्यांना?
त्यामुळे ते काय भरलेलं नाही आहे. EVM मशीनची मोजणी करून द्या म्हणून पण मागणी केली. काउंटिंग ऑफ EVM machine, म्हणजे पूर्ण टोटल बूथची काउंटिंग ती बरोबर टॅली होती का नाही. आणि काही ठिकाणी त्यांनी दाखवलं आहे की 6 नंतर मतदान झालंय, पण जेवढे बूथ मी फिरत होतो तर जवळजवळ 6ला सगळे बूथमध्ये कोणच लोक नव्हते. तुम्ही जर काही लोक तुम्ही पण फिरला असाल, 6ला जवळजवळ कुठेही रांग नव्हती कुठल्याही बूथला. मग 6च्या नंतरचे आकडे कसे आले? रात्री 11ला जे आकडे आले ते कुठून आले? आणि फार मोठा भ्रष्टाचार आहे, मोठा घोटाळा आहे. प्रत्येक घराघरात पैसे पोचवले गेलेले आहेत.
मोठ्या प्रमाणात पैशाचं वाटप झालेलं आहे, जो लोकशाहीचा खून करणाऱ्या गोष्टी घडलेल्या आहेत. इवन तुम्ही बघितलं की स्वतः विजय देशमुख यांचे बंधू दोन्ही पैसे वाटताना पकडले होते. पोलिसांनी तिथंसुद्धा पार्सलिटी केली. त्या एका वकिलावर सोमा नावाच्या वकिलावर फक्त केस केली आणि त्या दोन्ही भावांच्यावर काहीही ॲक्शन घेतली नाही, ज्याचे व्हिडिओ ऑलरेडी तुमच्यासमोरपर्यंत आलेले आहेत. या अशा काही गोष्टी घडलेल्या आहेत की त्या सगळ्या संशयास्पद आहेत आणि त्याच्यावर लढा देण्याची मला वाटतं गरज आहे. नाहीतर आता ही जर असं असेल तर मग EVM मशीनवरच जर निवडणुका होणार असतील तर याच्यापुढे निवडणुका लढण्यातच काही अर्थ राहणार नाही, लोकशाहीच राहणार नाही. नुसतं लढायचं, लोकांना राबवायचं, आपण राबायचं, पैशाचा हे अपव्यय, लोकांचा वेळ घ्यायचा आणि जर त्यांच्यासारखा निकाल लागणार असेल तर लढायचं तरी कशाला, देऊ एकदा त्यांना सगळं. पक्ष म्हणाले की ठीक आहे, सगळ्यांचे हे घेऊन आम्ही मग तुम्हाला गरज असेल तर आम्ही वकील वगैरेची व्यवस्था करू, असं पक्षाने स्पष्ट सांगितलं आहे. म्हणजे पक्षाच्या वतीने जर लढा द्यायचा असेल तर पक्ष त्याला तयार आहे.
आता सोलापूरच्या निवडणूक आयोग कार्यालयाकडे तुम्ही काही तक्रार केली?
केलेली आहे. आता ते EVMच्या दोनच मशीनचे चेकिंगचं हे दिलं आहे. मला त्याच्या मागचा उद्देश एवढाच होता की त्यांच्याकडनं मला लेखी पत्र अपेक्षित आहे की आम्ही असलेले मतदान मोजणार नाही, आम्ही फक्त तुम्ही त्याला काय म्हणतात, सकाळी आपण ट्रायल घेतो ना,
हां, Mock poll.
Mock polling.
Mock poll पद्धतीनेच आम्ही तुमच्या आता हे तुम्ही जे काय जेवढे पैसे भराल ते मॉकपोल पद्धतीनेच आम्ही मोजणी करणार आहे. ते मला लेखी पाहिजे, जे कोर्टात मला त्याचा उपयोग होणार आहे.
दिलेत का द्यायचं
आणि नाही, आता मी अर्ज दिला आहे त्यांच्याकडे, 1-2 दिवसात त्याचं उत्तर. आज लास्ट डेट होता, मी कालच सगळं सबमिट केलेलं आहे. आणि शिवाय सगळ्या बूथचे हे मागितले आहे, काउंटिंग हे ते वगैरे सगळ्या बाकीच्या काही गोष्टी जे आम्हाला पक्षाने सांगितलं होतं त्या त्या गोष्टी मागणी केलेल्या आहेत वेळेत. त्यामुळे आता 2-4 दिवसात त्यांचे उत्तरं येतील, ते आल्यानंतर मग आम्ही पुढची स्टेप घेणार आहोत.
म्हणजे आता तुम्ही किती पैसे भरलात त्यांना?
सगळ्यांनी असं हे केलं की बाबा पोलीस डिपार्टमेंटच्या की हे जे चाललेलं आहे ते काय फार लोकशाहीला घातक आहे आणि डिपार्टमेंटचं सुद्धा म्हणणं आहे की हे सगळं चाललेलं चुकीचं चाललेलं आहे.
डिपार्टमेंट म्हणजे कुठं?
माझ्या जवळच्या काही लोकांनी सांगितलं, आता काही गोष्टी मी ओपन करू शकत नाही.
सोलापूर, महाराष्ट्र.
नाही नाही नाही, महाराष्ट्रातला हा विषय आहे. पण त्या लोकांची सुद्धा बैठक झाली आणि त्यांनी मला सांगितलं की आमची सगळ्यांची हे झालं आहे आणि सगळेजण आम्ही ह्याच्यात आहोत की आम्हाला वाटत होतं की ही सत्ता 100% 170 180 महाविकास आघाडीचे सीट्स येतील आणि सत्ता चेंज होईल. पण हे जर आकडे बघितल्यानंतर आमचंसुद्धा डोकं चालत नाही, असे एक जबाबदार पोलीस खात्याच्या मोठ्या अधिकाऱ्यांनी सांगितलं मला.
अण्णा, पक्षाची भूमिका.
हाय ते बूथ चेक करत नाही, तुमच्या मशीन चेक करणार नाही. आम्ही नव्याने परत ती मशीन क्लीन करू आणि त्या तुम्हाला ज्या मशीन वाटतात त्या मशीनवर परत वोटिंग 10-10 मतं द्यायचे आणि ती 10 मतं बरोबर पडली का नाही एवढंच फक्त आम्ही चेक करणार. म्हणजे ह्याचा अर्थ काय, आम्ही मागणी काय करतोय, जे प्रत्यक्षात झालेलं मतदान आहे ते बूथची मागणी करतोय. ती न देता तुम्ही नव्याने ते मशीनमध्ये वोटिंग करून मग ती त्याची चेकिंग करून देणार असेल तर त्या मोजणीला काही अर्थच नाही आहे. त्यामुळं हे सगळे संशयास्पद काही गोष्टी आहेत, ह्याच्यासाठी कोर्टामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये लढा देण्याची गरज आहे. कारण मला आठवत आहे की ज्यावेळेस मध्य प्रदेशचे इलेक्शन झाल्या होत्या, तिथे एक जवळचा माझे SP होते त्या बाँड्रीला, त्यांनी सांगितलं की मलासुद्धा कधी वाटत नव्हतं की EVMचा घोटाळा आहे, पण मी बघत होतो, आमचं जाणं येणं तिथं होतं बाँड्रीवर असल्यामुळं, आणि त्यावेळेसुद्धा म्हणजे वातावरण सगळं काँग्रेसचं असताना एकदमच वातावरण टर्न होऊन एकदम असाच जसा धक्कादायक निकाल आत्ता महाराष्ट्राचा लागला तसाच निकाल मध्य प्रदेशचा लागला. त्याच्यानंतर तुम्ही बघितलं हरियाणाचं सुद्धा, म्हणजे छोटे छोटे राज्यला काही करायचं नाही आणि मोठे राज्य फक्त ताब्यात घ्यायचं आणि सगळीकडं आपली सत्ता, वन हँड सत्ता कशी आणता येईल हे BJPचं जे डाव चाललेलं आहे, जे चिटिंग चाललेली आहे, ते चिटिंग कुठंतरी उघडकीस आणण्याची गरज आहे असं आता सगळ्याच पक्षाला वाटायला लागलेलं आहे. आणि तुम्ही बघितलं आता एकनाथ शिंदेची जो अवस्था काय केली त्यांनी, म्हणजे थोडी मेजॉरिटी त्यांची आली की त्यांचा वापर केला आणि त्यांना बाजूला टाकला. आता म्हणजे हाच पद्धतीने पूर्ण देशभरात त्यांचं हे प्लॅनिंग सुरू आहे की एक हाती सत्ता आणायचं, आणि ते मला वाटतं डिक्टेटरशिपकडं आपला देश चाललेला आहे असं थोडक्यात म्हणायला काही हरकत नाही.
वैयक्तिक
लोकांनी मला सांगितलं होतं आम्ही राम मंदिरला मतदान करणार, आणि मी ते त्याच्या कॅन्डिडेट प्रणिती शिंदेना पण सांगितलं होतं की घरकुलमधनं आपल्याला लीड मिळेल अशी अपेक्षा करू नका. प्रणिती शिंदेनी सुद्धा सांगितलं होतं की नाही बरोबर आहे तुमचं अण्णा, माझ्या पण एरियामध्ये तेलुगू भाषिक लोक सगळे हिंदुत्व हिंदुत्वच करतायत, त्यामुळं.
आता सर्वच बूथवर लीड आहे.
आणि त्याच लोकांनी मला सांगितलं होतं की आम्ही तुमच्या वेळेस आम्ही काम करू, आणि त्या लोकांनी माझ्याबरोबर ओपनपणे काम केलंय, असं बी नाही की करतो म्हणले आणि केलं नाही. ते ओपन आमच्याबरोबर काम करत होते, सगळ्या मंडळाचे लोक माझ्याबरोबर ओपन होते. इवन अनेक संघटनेनी मला त्या बाहेरच्या सुद्धा, इवन हिंदुत्ववादी संघटनेनी सुद्धा मला पाठिंबा दिला. अनेक व्यापाऱ्यांनी सांगितलं की नाही हो बदल पाहिजे, काहीच काम झालेलं नाही. आणि हे तुम्ही पण प्रत्येक ठिकाणी बघत होता, प्रत्येकजण म्हणत होतं की नाही बदल पाहिजे, प्रत्येकजण म्हणत होता तुतारी वाजवणार, कारण प्रत्येकाला चेंज पाहिजेच होता. आता जर IT पार्कसारखा विषय जर लोकांना नको असेल आणि मला मी जर एवढ्या मताने पडत असेल आणि जर खरंच जर लोकांनी करत असेल तर मग मी कशासाठी हे राबायचं, कशासाठी मग IT park तरी आणायचं आणि कशासाठी मग सगळ्या गोष्टी करायच्या, कशासाठी मी एवढ्या शाळा काढल्या, काय उपयोग त्याचा. बिडी घरकुल भागात जर त्यांचे मुलं आज एवढ्या मोठ्या मोठ्या हुद्द्यावर आहेत, उलट काही लोक मला फोन करून सांगितलं आम्ही तुमच्यासाठी खास मतदानाला आलो आहे, मग ही गेली कुठं मतं? जी लोक माझ्या शाळेत शिकलेली आहेत, ती आज मोठ्या मोठ्या पदावर आहेत, ती लोक मतदानाला स्वखर्चाने आली आणि त्यांनी मला फोन केले, अनेक फोन माझ्याकडे रेकॉर्डिंग पण आहेत. मग ते पदं जातात कुठं? हे सगळे संशयास्पद आहेच.
मी पण आत्तापर्यंत मला पण वाटत नव्हतं की ईव्हीएम वगैरे मशीन वगैरे असं काय हे नसतं म्हणून, पण मला मध्य प्रदेशच्या वेळेस सुद्धा त्या अधिकाऱ्यांनी सांगितलं होतं. त्याच्यानंतर आपण बघितलं कालच्या ह्याच्यात सुद्धा आणि आत्ता तर क्लिअर आम्हाला स्वतःलाच अनुभव आला. ठीक आहे, मी समजू शकलो असतं भिडी घरकुलला प्लस मिळाला आणि बाकीच्या ठिकाणी नाही. अहो, विचार सुरेश पाटील एवढं जीव तोडून लोकांना सांगितलं, रडून सांगितलं, माझ्यावर विष घातलं म्हणून सांगितलं, तिथं मतं मिळत नाहीत. तिथं 9-9 हजार, 9-9 हजारचा लीड मिळत आहे. म्हणजे असं न पटणाऱ्या काही गोष्टी आहेत जे आपल्याला म्हणजे काहीतरी झालं तर मान्य करता येत नाही, अशा गोष्टी घडलेल्या आहेत. त्या जरी आपण जे आहे नाही काय जरी म्हणत असलो, पराभव झाला की लोक असं म्हणतात हे जरी म्हणत असलो, ही फॅक्ट्स काय आहेत? फॅक्ट्स एका बाजूला दिसत आहेत की बाबा जिथे एवढं भावनिक होऊन आता बिज्जू प्रधान आहे, त्या दिवशी तर त्याचं भाषण तुम्ही ऐकलं असेल तर एक तास दीड तास त्यांनी बोलले स्वतः आणि इतकं भावनिक शेवटी ते जमिनीवर लोळले एवढ्यापर्यंत भाषण केलं. असे माणसं दगा कसे देतील हो? असे माणसं दगा देतील असं वाटत नाही ना स्वप्नात सुद्धा. त्याचे साक्षीदारात तुम्ही स्वतः सर्वे करून प्रत्येकजण सांगत होतं की तुमचा विजय निश्चित आहे आणि विजय तर सोडून द्या, एकदम 53,000चा लीडने त्या ठिकाणी माझा पराभूत झाला. त्याच्यापेक्षा आश्चर्य म्हणजे बिडी घरकुलमधल्या एकाही बूथवर मला प्लस नाही आहे. विशेषतः पद्मशाली समाज जिथं आहे तिथं कुठल्याही बूथवर लीड दिसत नाही. ह्याच्यामुळं संशय येते की ह्याच्यात काहीतरी गडबड आहे. कारण असं काही कारणच नाही की माझ्या सगळे एकाच वेळी सगळेजण विरोधात जातील. त्याचं काहीही कारण नव्हतं आणि कधीही कुणीही तसं कुठंही व्यक्त केलेलं नव्हतं. मग अशा परिस्थितीत ही मतं चेंज झाली कशी ह्याचा संशय येण्याचं मोठं कारण आहे. परवाच आमच्या प्रदेश कार्यालयाने सुद्धा मिटिंग बोलवली होती. प्रत्येक कॅन्डिडेटने त्यांचे त्यांचे अनुभव सांगितले. प्रत्येक ठिकाणी तर आकडेसुद्धा चेंजेस आहेत. आता आमचे कार्यकर्ते थोडे नर्वस होऊन बाहेर पडले, त्यामुळं प्रत्यक्षात जे आकडे यायला पाहिजे होते की बाबा चेकिंगचे जे आकडे आहेत ते करेक्ट आहेत का नाही त्याच्यावर सुद्धा संशय आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही बघितलं की सगळ्यात महाराष्ट्रामध्ये 5 वाजताचे आकडे वेगळे आहेत, 7, 11, रात्री 11चे आकडे वेगळे आहेत आणि परत दुसऱ्या दिवशी परत आकडे वेगळे आहेत. मग 11 वाजेपर्यंत सगळी संधी असताना, मशीन असताना असं कधीही बॅलेट पेपरनी चेकिंग करताना कधीही आकडे चेंज झाले नाहीत. मग VVPAT म्हणजे EVM machine असताना तर हे आकडे दहा दहा चेंज करायची गरज का पडते इलेक्शन कमिशनला, ह्याचा खुलासा काही होत नाही.
आणि निवडणुकीला फॉर्म भराचं जे अमाऊंट आहे तर ती 10,000 आहे आणि चेकिंगची मात्र आपण जर बघितली तर VVPAT check करण्यासाठी त्याची अमाऊंट 47,200 आहे आणि ती एका बूथला, आणि त्यात 5% बूथ मोजायचं जर म्हणलं तर 15 बूथ कमीत कमी आपल्याला मोजता येतील. आणि त्या हिशोबाने जर बघितलं तर ते आकडा परत 10 लाखापर्यंत जातो आहे. मग 10,000 डिपॉझिट असताना मोजणीसाठी 10 लाख रुपये कशासाठी? हे सगळे संशयास्पद काही गोष्टी आहेत ज्याच्यावर आम्ही प्रदेश कार्यालयाच्या माध्यमातून कोर्टामध्ये हे गोष्टी रेज करणार आहोत की निवडणूक आयोगाचे हे काही संशयास्पद सगळे हे आहेत. बऱ्याच ठिकाणी आकडे जुळत नाहीत, बऱ्याच ठिकाणी स्वतःच्या घरातले स्वतःचे मतंसुद्धा त्या काही उमेदवारांना मिळाले नाही आहे. हे असे आश्चर्यकारक काही आकडे समोर आलेले आहेत. मला वाटतं की अक्कलकोटमधला सुद्धा बंडगर नावाच्या उमेदवाराचं स्वतःचं मतसुद्धा त्याला तिथं दिसत नाही. जरी आपण म्हणत असलो की VV मशीनमध्ये काय नाही आहे, हरलेले लोक हे करतायत, मग हे सगळं त्याचं हे काय आहे, त्याचं हे सगळे जे आकडे जर बघितले तर त्याचं नेमकं काय हे काढायचं. आणि आपल्याला माझ्या मतदारसंघापुरतं बोलायचं झालं तर बिडी घरकुलमध्ये ठीक आहे, एखादा भाग एखादा एरिया मला विरोधात जाऊ शकेल. बिडी घरकुलचं सुरुवातीपासून पाणी आणण्यापासून जे काय करायचं तिथल्या मुलांना शिक्षणापासून सगळी सोय मी करून दिलेली आहे. मग एकदम सगळेच बिडी घरकुलवाले माझ्या विरोधात का जातील ह्याचं कारण काही समजत नाही आहे. आणि तुम्ही सर्वे करत होता, पोलीस डिपार्टमेंटचेही माझ्या संपर्कात होते.